नमस्कार. Ladki Bahin Yojana three point zero महिलांना मिळणार एकवीसशे रुपये महिना, नवीन अर्ज कधी सुरू, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गजानन गायकवाड, आपणा सर्वांचं मराठी टार्गेट या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत. तर लाडकी बहीण योजना तीन पॉईंट झिरो तिसरा टप्पा नवीन अर्ज याबाबतची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या मराठी टार्गेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. तर लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म लवकरच सुरू होणार आहेत. Ladki Bahin Yojana तीन पॉईंट झिरो Registration सुरू करण्यासंदर्भात महिला व बालविकास मंत्री अदिती सुनील तटकरे यांनी अधिकृत अशी घोषणा केलेली आहे. लाडकी बहीण योजना तीन पॉईंट झिरोचा नवीन टप्पा सरकार लवकर सुरू करणार आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी अगोदर फॉर्म भरला नसेल तर तुम्हाला या तिसऱ्या टप्प्यात अर्ज सादर करता येणार आहे. लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म केव्हा सुरू होणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. सोबतच लाडकी बहीण योजना तीन पॉईंट झिरोमध्ये अर्ज कसा करायचा, त्याची प्रक्रिया कशी असणार आहे, स्टेप काय आहेत, नवीन निकष कोणते लावले आहेत, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना ऑनलाईन अप्लायसाठी कोणते कागदपत्र लागणार आहेत, अशी सर्वच कामाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर लाडकी बहीण योजना तीन पॉईंट झिरो टप्प्याचे फॉर्म लवकरच सुरू होणार आहेत. या संदर्भात अदिती तटकरे यांनी हिंट दिली आहे. त्यामुळे त्यांच्या सांगण्यानुसार लवकरच लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म सुरू होणार आहेत. अदिती तटकरे यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेत रिपोर्टमार्फत लाडकी बहीण योजना तीन पॉईंट झिरो Registration संबंधित प्रश्न विचारले होते. त्याचं उत्तर देत महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की आता लाडकी बहीण योजना तीन पॉईंट झिरोसाठी मंत्रिमंडळ बैठक घेतली जाणार आहे आणि मंत्रिमंडळ निर्णयात मंजुरी मिळाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे नवीन अर्ज सुरू केले जाणार आहेत. लाडकी बहीण योजना नवीन फॉर्म केव्हा सुरू होणार? तर सध्या राज्याची आर्थिक स्थिती नाजूक आहे. मागे तुम्ही बातमी पाहिली असेल की लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामुळे शिक्षकांचा पगार रोखला गेला होता आणि आता लाडकी बहीण योजना हप्ता वाढ करण्यासाठी मागणी पण खूप होत आहे. या सर्वांचा विचार करता लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म अद्याप तरी सुरू केले जाणार नाहीत. मार्चमध्ये अर्थसंकल्प जाहीर केला जाणार आहे, त्यात लाडकी बहीण योजनासंबंधी मोठ्या घोषणा केल्या जाणार आहेत. त्यावेळी मार्च महिन्यानंतर लाडकी बहीण योजना तीन पॉईंट झिरो Registration सुरू केले जाऊ शकते अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर लाडकी बहीण योजनेचा नवीन फॉर्म सुरू झाला की तुम्हाला अर्ज करण्यासाठी काही कागदपत्रे द्यावी लागणार आहेत. त्याची लिस्ट खालीलप्रमाणे: महिलेचे आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, मतदान कार्ड, बँक पासबुक, पिवळे रेशन कार्ड आणि लाडकी बहीण योजना हमीपत्र हे तुम्हाला तिथे द्यावे लागणार आहेत.
त्याचबरोबर तुम्हाला याचीही माहिती ठेवायची की अर्जदार महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी, महिलेचे बँक खाते आधार कार्डशी डी बी टी सीडिंग असावे. त्याचबरोबर कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयाच्या कमी असावे आणि घरात कोणतेही चारचाकी गाडी वाहन नसावे आणि महिलेचे वय हे एकवीस ते पासष्ट वर्षे इतके असावे. जेव्हा आपण हे अर्ज चालू होतील तेव्हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचण्यात येईल. तर भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.